आपल्या देशात जेवढे राज्य आहेत तेवढ्यासुद्धा रेसिपी आहेत आणि ही आजची रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्हाला बनवायलासुद्धा काही वेळच लागणार आहे. म्हणजे फक्त तुम्हाला फर्मंटेशनलाच वेळ लागेल, पण जर तुम्ही जेव्हा करणार ना एकदम परफेक्ट तुमची ही रेसिपी तयार होणार आहे, सेम मार्केटच्याच रेसिपीसारखी. चला मग त्यासाठी ना मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे, त्याला तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला फक्त डाळ लागणार आहे, कुठलंच नाही तांदूळ वगैरे अजून कुठलीच डाळ वापरायची तुम्हाला गरज नाही आहे. चार तासानंतर हे बघा डाळ एकदम परफेक्ट भिजली गेलेली आहे, एकदम मऊसटक डाळ झालेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया या डाळीला. तुम्हाला इथं मिरची, आलं वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्ट मिक्सरच्या जारमध्ये हळदी आणि हिंग टाकला तरी चालेल. मी काय केलं, ही डाळ एकदम नरम वाटून घेतली, अजिबात जाड मोठे दाणे नाही आहेत. थोडीशी हळदी टाकून घेतली आणि हळदी टाकून झालं की कमीत कमी तीन ते चार मिनटं असंच कंटिन्यू फेटत राहायचं आहे. म्हणजे आपल्या पिठामध्ये पूर्णपणे हळदी मिक्स व्हायला हवी. आणि याला आठ तास किंवा रात्रभर तुम्ही याला झाकून ठेवा. मी याला संध्याकाळी वाटून घेतलं होतं आणि सकाळी मी याचा नाश्ता बनवला होता. आणि तुम्ही बघू शकता आता खूप गरमीसुद्धा वाढलेली आहे, म्हणून दही वगैरे काहीच तुम्हाला वापरायची गरज पडणार नाही आहे. किती जाळीदार बनलेला आहे तुम्हाला बघून दिसतच असेल. आणि टेस्ट तर इतकी छान लागते ना, तुम्ही विचारूच नका. आता अशाच बॅटर झालं, थोडंसं मला इथं घट्टसर वाटतंय म्हणून तुम्ही इथं पाणी ॲडजस्ट करून टाकायचं आहे. जास्त जर पातळसर बॅटर झालं तर तुम्ही एखाद दीड चमचा बेसन टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त बॅटरचा प्रमाण बिघडलं तरच बेसन वापरायचं, नाही तर अदरवाईज तुम्ही अशाच बॅटरमध्ये ही पुढची रेसिपी तुम्ही स्टार्ट करू शकतात. मिरची टाकून घेतली तरी चालेल. थोडंसं इथं मीठ टाकून घेतलेलं आहे, हिंग टाकून घेतला, हनी अद्रक किसून घेतलेला आहे आणि इथं मी अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरलेला आहे. तुम्ही इनो वापरला तरी चालेल, इथं सोडा वापरला आहे म्हणून थोडंसं अर्धा लिंबाची काप टाकलेली आहे. लिंबामुळे तो छान ॲक्टिवेट होतो सोडा. आणि एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेलामुळे अजिबात आपला पदार्थ घशाला कोरडा पडत नाही. आणि त्याआधीच ना मी एका डिशला तेल किंवा तूप लावून ग्रीस करून ठेवायचे, पाणीसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आणि आपली तीच गुजरातची फेमस डिश चना डाळीचा खमंग इथं आपला तयार होणार आहे. आता ह्या प्लेटमध्ये लगेच मी हे बॅटर ओतून घेते आणि तेरा ते चौदा मिनटं याला मीडियम गॅसवरती, मध्ये एखाद दीड मिनटं मी हाय गॅसवरती याला वाफवून घेतलेलं होतं. स्टीम करून घ्यायचं आहे. चेक करून बघायचं एखाद दोनदा मध्ये बघायचं आहे, म्हणजे मधला शिजला की परफेक्ट आपला अंदाज कळतो. आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊया. तोपर्यंत तडका पॅनमध्ये मोहरी, कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी तयार करून घेतो आपण नॉर्मली ढोकळ्याला जसं बनवतो त्याच पद्धतीने. आणि इथं खमंग पण पूर्णपणे थंड झाले होते. छोटे छोटे क्यूब किंवा तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये कापून घ्यायचे आहेत.
आणि यावरती मस्त गरम गरम फोडणी टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची. आवडेल तर तुम्ही चटणी पण सर्व करू शकता याबरोबर, पण विदाऊट चटणी इतकं सुंदर लागतं ना. आणि फक्त डाळीचं आहे म्हणून
तुम्ही कुठला सॉस किंवा एखाद्या चटणीबरोबर पण सर्व करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी
छान ऑप्शन आहे, नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय.